नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनात होणार बंपर वाढ, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. आठवा वेतन आयोग अंतर्गत आताची घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सदर अपडेटनुसार सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये वाढ करणे संदर्भात काही महत्त्वपूर्ण बाब कर्मचारी संघटनेकडून केंद्र सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. National Council Joint Consultative Machinery Staff Guild ही केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी महत्त्वपूर्ण संघटना कार्यरत आहे. या संघटनेचे सचिव श्री गोपाल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडे आठवा वेतन आयोग संदर्भात काही महत्त्वपूर्ण मुद्द्यावर निवेदन सादर करण्यात आले आहे. किमान फिटमेंट फॅक्टर. वेतन आयोग हा फिटमेंट फॅक्टर आधारावर ठरवला जातो. आठवा वेतन आयोगामध्ये किमान फिटमेंट फॅक्टर दोन पट असावा हे निश्चित करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोग समितीचे गठन व कामकाज. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगास मंजुरी दिली आहे, परंतु वेतन आयोग समिती स्थापना अद्याप केली नाही. सदर समितीचे गठन लवकरात लवकर करून कामकाज सुरू करण्याची मागणी कर्मचारी संघटनेकडून करण्यात आलेली आहे. किमान मूळ वेतनवाढ. सदर नवीन वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्याच्या किमान मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये. नवीन वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शनमध्ये देखील वाढ करण्याची मागणी पेन्शनधारकांकडून केली जात आहे. त्याचबरोबर पेन्शनमध्ये नियमित वाढ करण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.